दहावी बारावीच्या प्रश्नपत्रिका ठेवलेल्या रूममध्ये मद्यधुंद शिक्षकाचा राडा, पंचायत समिती कार्यालयातील प्रकार. दहावी आणि बारावीच्या प्रश्नपत्रिका ठेवलेल्या कस्टडी रूममध्ये एका मद्यधुंद शिक्षकाने चांगलाच राडा घातलेला आहे. ही घटना आज 29 फेब्रुवारीला दुपारी संग्रामपूर पंचायत समितीमध्ये घडली आहे. महेंद्र रोठे असे या शिक्षकाचे नाव असून या शिक्षकाची नियुक्ती आज वरवड बकाल येथे सुरू असलेल्या कार्यशाळेत केलेली होती. मात्र या शिक्षकाने कार्यशाळेत न जाता पंचायत समितीतील कस्टडी रूममध्ये जाऊन तेथील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत वाद घालण्यास सुरुवात केली. या सर्व प्रकारामुळे संग्रामपूर पंचायत समितीमध्ये बराच वेळ गोंधळाचं वातावरण बघायला मिळालं. सध्या राज्यात होणारे पेपरफुटीच्या घटना आणि विविध परीक्षेतील भोंगळ कारभार सर्वश्रुत आहे. वास्तविक कस्टडी रूममध्ये अतिशय सुरक्षित असे दहावी आणि बारावीचे प्रश्नपत्रिका संच ठेवलेले असतात. या रूममध्ये काम नेमलेल्या व्यक्तीशिवाय कुणालाही प्रवेश दिला जात नाही. मात्र राज्यभरात प्रश्नपत्रिका फुटीचे प्रकार समोर येत असताना कस्टडी रूममध्ये दस्तूर खुद्द शिक्षकानेच आणि तेही मद्यधुंद अवस्थेत गोंधळ घालणे हा प्रकार गंभीर आहे. या प्रकरणी संबंधित विभाग काय कारवाई करते हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र संग्रामपूर पंचायत समितीमध्ये घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात बराच वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangrampur.